सांग मला काय काय करायचं?
मग त्याला निघवायचं पाण्यात.
हां,
निजवायचं.
चावायचं त्याला, पावायचं.
हा.
मारायचं असते कशानं?
हा, बिबटे बिबटेने.
बिबट्या बिबट्या.
बाबा मला उचला की मला दिसलं नाही.
हे काय इथे समोर आहे वर, हे बाळा, हे काय वर आहे.
ही इथं समोर.
बिबटे मग.
अजगर दिसले का तुला?
हा?
अजगर नाही दिसला. आणि साप? साप दिसला का?
साप दिसला.
आणि
सिंह.
दिवाचे पण दिसला.
दिसला का वाघ?
आणि वाघोबा कुठे आलता वाघोबा?
हत्ती दिस, वाघोबा नाही दिस. ती वर गेलता.
नाही का? कुठे गेलता?
वर कुठे गेलता?
वर गेलता.
झाडावर?
मागं पळायला लागला होता तुझ्या ना?
वर माझ्या पा माग पळायला लागला.
वाघ?
ऐ,
अयो, गांडूळ आहे.
अगो, कुठं काय? अगो बाई, आता काय करायचं का तुला?
गांडूळ आहे. मीठ गांडूळ असतंय का?
हो.
गांडूळ.
हां,
आणि वाघोबा काय करतोय?
वाघ खातोय,
कुणाला?
कुणाला?
मारतोय.
आता वाघोबा घाटनांद्राला येणार तुमच्या मागं.
नाही.
मग?
बसच्या
हो, गेला जंगलात.
कुठं?
जंगलात नाही, घाटनांद्र्यात मळ्यात आहे.
म्हणतच ना.
नाही?
नाही.
मग काय करशील तू आला तर तिथं?
कुठं?
मळ्यात
मळ्यात तुमच्या.
नाही.
हो.
काठी आहे का तुमच्याकडं त्याला धपके द्यायला?
नाही, काठी मोडते.
कोण वाघोबा?
नाही नाही, अशी मोडते.
हां, मोडते होय.
होय.
मग मग
मग काय करायचं त्याचं?
दाताने काढते.
दाताने तोडतोय होय तो?
होय की.
तू आधी बोललीस की घाबरतो.
होय की. आणि अं, मग आला तर काय करायचं ते सांगितलं नाही. वाघोबा आला तर काय करणार काय तू? हो,
नाही तर घरात बसतो दार लावून.
दार लावून घरात बसणार होय?
होय, जाम लावून.
बर, जाम गच्च एकदम दार लावून बसायचं का?
होय.
तरी दार तोडून तोडून आत आलं तर?
एक गच्च लावायचं.
तरी तोडून आलं तर?
एक गच्च लावायचं, मग ती उघडणार नाही.
गच
त्याला जेवायला दे की तुझ्यासोबत.
आ.
जेवायला दे त्याला.
त्याला भूक लागली तर ती दाताला पडते.
दाताना
पडते जेवण.
होय.